नमस्कार पुणेकर, कसे काय आहात? ओ, पुणेकरांमध्ये मला फक्त या चार चिंटुकल्या पिंटुकल्यांचाच आवाज येतोय. इकडची मंडळी काय बोलतच नाहीयेत. तर जोरदार टाळ्या वाजवा, मला दाखवा तुमचा जोश किती आहे. कमान. अरे वा, चला मित्रांनो, सुरू करूया शंभूराजे ग्रुप दहीहंडी उत्सव 2023. सर्वांनी एकदा माझ्यासोबत म्हणायचं आहे, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. अरे बोल बजरंग, बोल बजरंग. श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की, श्री श्री छत्रपती संभाजी महाराज की. यशस्वी होण्यासाठी ज्यांचा हातभार लागलेला आहे त्यांचे आभार आपण इथे व्यक्त करणार आहोत. सर्वप्रथम माननीय प्रदीप भाऊ साखरे यांचे मी आभार इथे व्यक्त करते. उपाध्यक्ष भाजपा युवा मोर्चा पुणे जिल्हा, अध्यक्ष युवा शक्ती प्रतिष्ठान. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे माननीय प्रदीप भाऊ साखरे यांच्यासाठी. या उत्सवाला उपस्थिती लाभलेली आहे माननीय API सागर काटे साहेब. तुमचे मी खूप आभार इथे व्यक्त करते की तुम्ही तुमच्या अमूल्य वेळेतून वेळ काढून इथे उपस्थित राहिला आहात. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, त्यांचे सहर्ष स्वागत करूया आपण जोरदार टाळ्यांनी. अमित साहेब जगताप यांचीही उपस्थिती या उत्सवाला लाभलेली आहे मित्रांनो, तर एकदा त्यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. टाळ्या. मला फक्त पुढची जी माझी ऑडियन्स आहे त्यांचाच आवाज येतोय. मागचे पुणेकर, तुम्ही जरा ओरडा तिथून. Come on, are you ready? Are you excited? चला एकदा थोडं थोडं सगळ्यांनी पुढे पुढे या, सगळ्यांनी पुढे. मित्रांनो, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे सह कुटुंब सह परिवार फेम पूजा पुरंदरे यांच्यासाठी. क्या बात आहे. एकदा नाही नाही नाही, मला असं वाटतं आपल्या पुणेकरांचा जोश एवढा कमी नाहीये. एकदा जरा दाखवा त्यांना आपला जोश किती आहे. कमॉन, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. एक्साइटमेंटने तुमची ते वाट सुद्धा पाहत आहेत. तर माझी विनंती आहे की आता तुम्ही त्यांच्याशी थोडासा संवाद साधावा. कसं वाटतंय तुम्हाला इथे येऊन?
भव्य दहीहंडी सोहळा असं म्हणल्यावरती काय दिसतं? तर डोळ्यासमोर ते दिसतं जे आता दिसतंय. आता कसा आवाज आला? हाच आवाज हवा होता.
बोल बजरंग, अरे बोल बजरंग, तुझ्या घरात नाही पाणी घागर, तुझ्या घरात नाही पाणी घागर, अरे गोविंदा रे, अरे गोविंदा रे. क्या बात आहे! एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे मित्रांनो.
देखील उपस्थित आहेत, त्या सर्वांचं शंभूराजे ग्रुपच्या वतीने सहर्ष स्वागत.
सहकुटुंब सहपरिवार या गाजलेल्या मालिकेतून घराघरात पोहोचणाऱ्या आणि मनामनावर राज्य करणाऱ्या पूजा पुरंदरे आपल्या सोबत इथे उपस्थित आहेत. आणि पूजा, मी तुम्हाला सांगू इच्छिते की म्हणजे आपली ही मंडळी तर आपली खूप मोठी फॅन आहेतच, पण आपला जो खरा वर्ग आहे, महिला वर्ग, ज्या मनापासून तुमच्यावर अतोनात प्रेम करतात, त्या आमच्या जरा लेफ्ट साईडला इथे बसलेल्या आहेत, कारण त्यांना पाऊस पडतोय ना, त्यामुळे त्या इकडे बसलेल्या आहेत. एकदा जरा हाय करा सगळ्यांना, कारण त्यांना खूप इच्छा आहे. लाभलेले आधारस्तंभ म्हणजेच आपले माननीय प्रदीप भाऊ साखरे, माननीय शिवनाथ जांभूळकर पाटील, अध्यक्ष प्रवीण साखरे आणि उपाध्यक्ष गौरीनाथ साखरे यांचे सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करते, कारण त्यांच्या सहकार्यामुळे आणि त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम कुठे ना कुठे इथे यशस्वी होत आहे आणि तुमचंही तेवढंच सहकार्य या कार्यक्रमाला लाभलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या नक्की झाल्या पाहिजेत आपल्या सर्व आधारस्तंभांसाठी. त्यांचा उत्साह, त्यांचा जोश खूपच छान आहे, पण मला असं वाटतं त्यांना जर तुमची थोडीशी साथ लाभली तर त्यांचा हा उत्साह 100 पटीने वाढेल. आणि तुमच्यासाठी जो डान्स परफॉर्मन्स आहे ना, तो आपण तुमच्या आवडीच्या गाण्यावर करूया. सांगा, कोणतं गाणं तुम्हाला आवडेल? Come on, everyone! Woo! क्या बात है, क्या बात है! Come on, सगळ्यांचे हात वरती, come on everyone! सर्वांचे हात वरती, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे पूजा पुरंदरे यांसाठी. मित्रांनो, तुम्हाला हा परफॉर्मन्स कसा वाटला हे जरा एकदा वोटिंग करून आणि जोरदार टाळ्या वाजवून सांगा. Come on!
ए हलकी बोलते इतर तारा, तालावरी ढोलकी गोविंद गोपाळा. नंदाचा कान्हा खाली धिंगाणा, संगेच्या गोपाळाचा रंग तो मिळा.
ताई, सर्वात आधी तुमचे मनापासून आभार की तुम्ही तुमच्या मौल्यवान वेळेतून वेळ काढलेला आहे आमच्यासोबत इथे उपस्थित होण्यासाठी आणि हा उत्सव साजरा करण्यासाठी. सो आम्ही खूप जास्त एक्सायटेड आहोत. काय बोलतो पुणेकर, एक्सायटेड आहोत की नाही? क्या बात आहे! बघितली किती एक्साइटमेंट आहे. आता ते ऍक्च्युली तुमच्याशी बोलण्यासाठी जास्त एक्सायटेड आहे. सो मी तुमच्याकडे देते. मध्ये तो खूपच जास्त गाजलेला आहे, पण मला असं वाटतं की तुम्ही लोकांच्या मनावर जी खरी भुरळ घातली ती तुमच्या फॅन्टॅस्टिक या लावणीमधून. शंभूराजे ग्रुप यांच्या वतीने सर्व पोलीस सहकाऱ्यांचा, सर्व पोलीस कर्मचाऱ्यांचा सत्कार आज आपण इथे करणार आहोत. तर मला असं वाटतं आपण आपला सण जो आहे तो एकदम उत्साहात, जल्लोषात, थाटामाटात फक्त एवढ्यासाठीच पार पाडत असतो, कारण ही माणसं वर्दी घालून आपली इच्छा करत असतात. तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे सर्व पोलीस कर्मचाऱ्यांसाठी. आणि मित्रांनो, पोलीस कर्मचाऱ्यांसाठी एवढ्या कमी टाळ्या तर मला अपेक्षित नाहीयेत. आपल्या पुणेकरांचा जोश दाखवूया जरा एकदा, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसाठी. Come on everyone.
या ठिकाणी जगताप साहेबांनी
आपल्या अँकरसाठी टाळ्या झाल्या पाहिजे.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे मित्रांनो, आधार गोविंदा पथक लालबाग यांच्यासाठी. जरा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा उत्साह वाढवूया आपण. Come on. Sandeep Jambhulkar यांचे, माननीय श्री विशाल जांभूळकर, माननीय श्री मिलन जांभूळकर, माननीय श्री शंकर साखरे जांभूळकर यांच्या सोबतच इतर सर्व सहकाऱ्यांचे मी खूप आभार व्यक्त करते. आणि एकदा जोरदार टाळ्या सुद्धा होऊन जाऊ दे मित्रांनो, आधार गोविंदा पथक लालबाग यांच्यासाठी. जरा जोरदार टाळ्यांनी आपण आपल्या गोविंदांचा उत्साह वाढवायचा आहे.